अहो काय सुदामे, आज सकाळी सकाळी कुठे?
अहो हे घ्या पेढे घ्या.
काय हो, नवीन गाडी घेतली का?
नाही हो, आज 65 वर्ष पूर्ण झाली ना.
आजोबांचा वाढदिवस?
नाही हो, आज आपल्या महाराष्ट्राला 65 वर्ष पूर्ण झाली.
अहो काय बोलताय, चला डीजे वगैरे लावून राडा करून टाकू.
तुम्ही एक काम का नाही करत, डीजेच्या त्या भिंती इथंच का नाही आणून ठेवत? कारण का वर्षातल्या 365 दिवसांपैकी 260 दिवस आपण काही ना काही कारण काढून डीजे लावतच असतो ना.
हो मग आपल्या बाप्पाला डीजे नको का? जयंती, पुण्यतिथी, आपल्या भाऊंचा बर्थडे, सगळ्यांना सेलिब्रेशन लागतं भाई आपल्याला.
अहो सेलिब्रेशन 100% करायला पाहिजे, पण गणपतीत अथर्व शीर्ष म्हणूयात, रामनवमीला रामरक्षा म्हणूयात, शिवजयंतीला गडकिल्ले साफ करूयात. प्रत्येक सणाचं सेलिब्रेशन हे डीजेच्या भिंती लावूनच का करायला पाहिजे?
हा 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 हा, आले का आता आम्हाला शिकवायला? अहो आम्ही जरा कुठेतरी एन्जॉय करायचं म्हणलं की येतात लगेच शिकवायला आम्हाला शानपणा.
अरे बाबा, मी कोण तुम्हाला शिकवणारा? संतांनी शिकवलं सगळ्यांना आपलं माना, राजमाता जिजाऊंनी शिकवलं स्त्री सन्मान करा, छत्रपतींनी शिकवलं जातीभेद विसरून एकत्र या, क्रांतिकारकांनी शिकवलं हक्कासाठी लढा, बाबासाहेबांनी शिकवलं शिका संघटित व्हा, पुलंनी शिकवलं निखळ हसा. मग हा हसणारा महाराष्ट्र, लढणारा महाराष्ट्र, आपल्याला फक्त नाचणारा महाराष्ट्र बनवायचा आहे का? या सगळ्यांची शिकवण मोठी का आपला 2 तासांचा धांगडधिंगा?
बरोबर आहे.
हा घे अजून एक पेढा, फक्त तोंड नाही विचार पण गोड कर.